ग्रीन पॉवर शुगर्सतर्फे ऊस तोडणी कामगारांची आरोग्य तपासणी. ग्रीन पॉवर शुगर्स गोपूस साखर कारखान्याचे अध्यक्ष, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या सूचनेनुसार ऊस तोडणी कामगार, वाहतूकदारांची आरोग्य तपासणी कामगार कार्यस्थळावर प्राथमिक आरोग्य केंद्र पळशी औंध येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत ऊस तोडणी मजूर, स्त्रिया, गरोदर स्त्रिया, लहान बालके, ड्रायव्हर अशा एकशे पाच ऊसतोड कामगारांची आरोग्य तपासणी साखर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशनानुसार करण्यात आली. ऊस गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऊस तोडणी वाहतुकीसाठी आलेल्या मजुरांच्या हंगाम कालावधीमध्ये तीन टप्प्यामध्ये आरोग्य तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी कारखाना प्रशासनाने दिली. यावेळी कारखान्याचे general manager Hanumant Jadhav, general manager केन मनोहर मिसाळ, प्रशासकीय अधिकारी जगदीश यादव, लेबर ऑफिसर विनोद यादव, ऊस विकास अधिकारी अमोल साठे, हेड टाइम कीपर संतोष जाधव, सुरक्षा अधिकारी धनाजी आमले, प्राथमिक आरोग्य केंद्र पळशीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संकेत मोरे, आरोग्य सहाय्यक डॉक्टर गाडगे, आरोग्य सेविका, सेवक, आशा वर्कर, मदतनीस यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.